नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय संविधानाबद्दल अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. प्रश्न बघा, भारतीय संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली? मित्रांनो, तुम्हाला जर याचं उत्तर येत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तसं आपण या प्रश्नाचं उत्तर बघणार आहोत. बघा, भारतीय संविधान सभेची पहिली बैठक ही 9 डिसेंबर 1946 साली झाली आहे. पुढे बघा, भारतीय संविधान निर्मितीसाठी किती कालावधी लागला? आहे खूप महत्वाचा प्रश्न आहे, किती कालावधी लागला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस एवढा मोठा कालावधी भारतीय संविधान निर्माण करण्यासाठी लागलेला आहे. भारतीय संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? बघा, भारतीय संविधान सभेचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. पुढचा प्रश्न बघा, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? बघा, पहिला प्रश्न होता संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते आणि हा प्रश्न आहे मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर BR Ambedkar हे होते. लक्षात ठेवा, दोन्ही प्रश्न वेगवेगळे आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. भारतीय संविधानाची मूळ प्रतीचे चित्रण कोणत्या चित्रकारांनी केले होते? बघा, मूळ प्रतीचे चित्रण कोणत्या चित्रकाराने केले होते? याचं उत्तर बघा, नंदलाल बोस यांनी केले होते. पुढे बघा, भारतीय संविधानात कोणत्या देशाकडून कोणत्या तरतुदी घेण्यात आल्या आहेत? खूप महत्वाचा प्रश्न आहे. आपण प्रत्येक देशाकडून काय काय घेतलंय बघूया. बघा, ब्रिटन संसदीय शासन पद्धती, एकेरी नागरिकत्व, कायद्याचे राज्य, द्विगृही संसद हे आपण ब्रिटनकडून घेतलाय. नंतर अमेरिकेकडून आपण मूलभूत अधिकार, न्यायव्यवस्थेचे स्वातंत्र्य, न्यायिक पुनर्लोकन आणि उपराष्ट्रपद हे आपण अमेरिका या देशाकडून घेतलेला आहे. नोट डाऊन करून घ्या, खूप महत्वाचा आहे हा प्रश्न. त्यानंतर बघा, पुढे आपण कॅनडा या देशाकडून प्रबळ केंद्रासह संघराज्य पद्धत, केंद्राद्वारे राज्यपालाची नियुक्ती, सर्वोच्च न्यायालयाचा सल्लागार अभिनिर्णय, तसंच आयर्लंड देशाकडून आपण राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे, राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत आपण आयर्लंड या देशाकडून घेतलेली आहे. प्रत्येक गोष्ट नोट डाऊन करून ठेवा. पुढचा बघा, जर्मनीकडून आपण आणीबाणी दरम्यान मूलभूत हक्काचे निलंबन, तसंच दक्षिण आफ्रिका घटना दुरुस्तीची प्रक्रिया आणि ऑस्ट्रेलिया समवर्ती सूची आणि संयुक्त बैठका. खूप महत्वाचा प्रश्न होता हा, त्यामुळं प्रत्येक पॉइंट लिहून ठेवा. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या कलमास डॉक्टर BR Ambedkar यांनी संविधानाचा आत्मा आणि हृदय असे संबोधले आहे? बघा, आत्मा आणि हृदय कुठल्या कलमास म्हटले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी? याचं उत्तर बघा मित्रांनो, खूप महत्वाचा प्रश्न आहे हा देखील. उत्तर आहे याचं कलम 32. मित्रांनो, कलम 32 हे कशाशी निगडीत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. पुढे बघा, अस्पृश्यता नष्ट करण्याची तरतूद कोणत्या कलमात करण्यात आली आहे? बघा, अस्पृश्यता नष्ट करण्याची तरतूद कुठल्या कलमात करण्यात आली आहे?
याचं उत्तर असेल मित्रांनो कलम 17. या कलमामध्ये अस्पृश्यता नष्ट करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानातील कलम 368 कशाशी संबंधित आहे? बघा, कलम 368 कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, 368 हा घटना दुरुस्ती प्रक्रिया या कलमाशी संबंधित आहे. मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण इथे तुम्हाला प्रत्येक विषयाचं परिपूर्ण आणि सखोल ज्ञान मिळणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग NCSC कोणत्या कलमाशी संबंधित आहे? बघा, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग कुठल्या कलमाशी संबंधित आहे? तर बघा मित्रांनो, कलम 338 या कलमाशी संबंधित आहे. बघा पुढचा प्रश्न, मूलभूत कर्तव्य कोणत्या घटना दुरुस्तीने संविधानात समाविष्ट केली गेली? बघा, कुठल्या घटना दुरुस्तीने मूलभूत कर्तव्य संविधानात समाविष्ट केली गेली आहे? महत्वाचा प्रश्न आहे, नोट डाऊन करून घ्या. बघा, 42वी घटना दुरुस्ती जी की 1976 साली झाली होती. पुढचा प्रश्न बघा, दहावे परिशिष्ट कशाशी संबंधित आहे? बघा, दहावे परिशिष्ट कशाशी संबंधित आहे? तर पक्षांतर बंदी कायद्याशी संबंधित आहे. खूप महत्वाचा प्रश्न आहे हा देखील. पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानाची उद्देशिका किती वेळा सुधारित केली गेली आहे? बघा, भारतीय संविधानाची उद्देशिका किती वेळा सुधारित केली आहे? बघा, याचं उत्तर फक्त एकदा केलेले आहे. 42वी घटना दुरुस्ती होती 1976 साली. समाजवादी, निरपेक्ष आणि अखंडता हे शब्द जोडले गेले आहे. पुढचा प्रश्न बघा, राज्यपालाची नियुक्ती कोण करतो? सोपा प्रश्न आहे, तुम्हाला यायलाच पाहिजे हा प्रश्न. कोण करतो? तर राष्ट्रपती हा राज्यपालाची नियुक्ती करतो. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या उपराष्ट्रपतीचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? अतिशय सोपा प्रश्न आहे, तुम्हाला यायलाच पाहिजे. यांचा कार्यकाल हा 5 वर्षाचा असतो, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूया. राज्यघटनेच्या कोणत्या भागात नागरिकत्वाशी संबंधित तरतुदी आहे? बघा, कुठल्या भागात आहे या तरतुदी? तर याचं उत्तर असेल मित्रांनो भाग 2 कलम 5 ते 11 या भागात आहे. चला पुढचा प्रश्न बघूया लगेच. बघा प्रश्न, शिक्षणाचा अधिकार राईट टू एज्युकेशन कोणत्या घटना दुरुस्तीने मूलभूत हक्क म्हणून समाविष्ट करण्यात आला आहे? बघा, खूप महत्वाचा प्रश्न आहे. शिक्षणाचा अधिकार कुठल्या घटना दुरुस्तीने मूलभूत हक्क म्हणून समाविष्ट करण्यात आला? तर उत्तर आहे 86वी घटना दुरुस्ती, जी की 2002 मध्ये कलम 21 अ अंतर्गत समाविष्ट करण्यात आली होती. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, लोकसभेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? या प्रश्न उत्तर तुम्ही कमेंट करून सांगा आणि अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. चला कमेंट करा आणि पुढचा प्रश्न आता आपण बघूया.
पुढचा प्रश्न बघा, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? हाही सोपा प्रश्न आहे. कोण असतात पदसिद्ध अध्यक्ष? बघा, उपराष्ट्रपती हे पदसिद्ध अध्यक्ष असतात. पुढचा प्रश्न, संसदेच्या दोन अधिवेशनांमधील कमाल अंतर किती असू शकते? बघा, कमाल अंतर किती असू शकते दोन अधिवेशनामध्ये? तर 6 महिने इतकं अंतर असू शकतं, हे कमीत कमी. पुढचा प्रश्न बघूया, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक कोण करतात? कोण करतो? तर राष्ट्रपती हे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक करतात. बघा, पुढचा प्रश्न बघूया लगेच. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना शपथ कोण देतात? बघा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना शपथ कोण देतात? तर राज्याचे राज्यपाल हे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना शपथ देतात. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? बघा, विधानसभेची सदस्य संख्या ही उत्तर आहे 288 इतकी असते. मित्रांनो, विधानसभेचे सदस्य कोण असतात? आमदार असतात की खासदार असतात? नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, तुम्हाला हे प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण आणि महत्त्वाचे प्रश्न बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.